नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती परभणी या ठिकाणी चौदाशे क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अडुसष्ट क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एकशे एकवीस क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी सातशे पाच क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी नऊशे क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार पंचावन्न रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंदी सेलू या ठिकाणी बाराशे दहा क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लांब.